नमस्कार मी राणी ए टी व्ही न्यूज मध्ये आपले स्वागत महाराष्ट्र राज्य धनगर समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण अण्णासाहेब रंगनाथ बाजकर महाराज यांनी आज उमेदवारी अर्ज नेला आहे मी अण्णासाहेब रंगनाथ बाजकर दक्षिण लोकसभा बा, अहमदनगर मतदारसंघामधून धनगर समाजाचा आणि ओबीसी पॅटर्न बहुजन आजाद पार्टीचा उमेदवार म्हणून मी उभा राहत आहे खऱ्या अर्थाने धनगर समाजावर मुस्लिम समाजावर आणि मराठा समाजावर आणि इतर समाजावर सरकारने जे आरक्षण दिलं नाही हा फार मोठा धक्का दिला आणि सातत्याने सत्तर वर्ष धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही म्हणून आमचा हक्काचा खासदार झाल्याशिवाय आम्हाला आमचं आरक्षण दिल्लीमध्ये मिळणार नाही यशवंतराव होळकर आणि आहिल्याबाई होळकरांनी पार्लमेंट बोर्डामध्ये मोठी जागा दिली जे आज पार्लमेंट बोर्ड उभा आहे ती धनगर समाजाची जागा आहे खऱ्या अर्थाने आम्ही प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित म्हणून आता हा संघर्ष आम्हाला धनशक्तीच्या विरोधात आम्हाला हा संघर्ष करून आम्हाला खासदार होऊन हा लढा द्यायचा आणि हे प्रश्न प्रलंबित आहे ते सोडायचे राहुरी तालुक्यामध्ये केकऱ्यांसाठी माझ्या कुटुंबाने आणि अनेक कुटुंबानी मिलिटरीला जमिनी दिल्या तोही प्रश्न अजून प्रलंबित आहे ते प्र विस्थापित झालेल्या लोकांचा प्रश्न प्रलंबित आहे तो सोडवणं बाकी आहे मुळा धरणासाठी आमच्या कुटुंबाने आणि इतर लोकांनी जमिनी दिल्या त्यांचं शंभर टक्के पुनर्वसन झालं नाही आणि त्या प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नाही आणि त्या लोकांचे प्रश्न प्रलंबित आहे तेही प्रश्न सोडायचे महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आमच्या कुटुंबाने जमिनी दिल्या अनेक कुटुंबाने जमिनी दिल्या सहा गावांनी त्याही लोकांचे मुलांचे शिक्षणाचे नोकऱ्याचे प्रश्न प्रलंबित आहे तेही सोडायचे जायकवाडी पैठण धरणामध्ये आमच्या जमिनी गेल्या चार चार प्रकल्पाला जमिनी जाऊन आम्ही विस्थापित झालो आणि सरकारचं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये एस टीच्या सत्तेचाळीस जाती असून त्यामध्ये छत्तीस नंबरला धनगर समाजाचा उल्लेख असून आम्हाला सातत्याने हसवण्यात आलं आम्हाला आरक्षण मिळालं नाही म्हणून एमआडीशी सारखा प्रश्न असन प्रत्येक दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये चांगली एमआडीशी यायला पाहिजे ती आल्यानंतर जे मुलं शिकतात सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे तो सुटेल अशी मी जर खासदार झालो तर नक्की सोडीन आणि आता ह्या छावण्या आल्या या छावण्यामध्ये आत्तापर्यंत जेवढ्या दरवर्षी छावण्या येतात तर त्या छावण्यामध्ये फक्त मोठ्या जनावरांना चारा दिला जातो आणि त्यांना अनुदान दिलं जातं माझ्या शेळ्या मेंढ्या बकऱ्या यांना अद्यापि आत्तापर्यंत चारा मिळत नाही त्यांना अनुदान नाही त्यांना पाणी नाही आणि माझा मेंढपाळ रानोमाळ हिंडतो आणि संध्याकाळी येतो ते पाणी पुढं मिळतं नाही मिळतं इतकी मोठी मेंढपाळांची माझी खूप मोठी कुटुंबाना आणि हाल आहे खऱ्या अर्थाने हे प्रश्न सोडवण्यासाठी मला खासदार व्हायचं माझा कोणाशीही विरोध नाही आणि वाद नाही परंतु हे जे प्रश्न आहे ह्या प्रश्नासाठी लोकसभेमध्ये धनगर समाजाचा अद्यापि एकही खासदार निवडून गेलेला नाही आणि कुठल्याही पक्षाने पार्टीना उमेदवार म्हणून उमेदवारी दिली नाही आणि जर उमेदवारी दिली तर खासदार झाल्यानंतर तो प्रश्न मांडीन आणि समाजाचा प्रश्न सुटन पण हे पक्ष मी आत्तापर्यंत बऱ्याच पक्षांमध्ये मी विचारणा केली तुम्ही आम्हाला का उमेदवारी देत नाही ते म्हणते तुम्ही पैसे खर्च करू शकत नाही आणि मग तुम्ही पैसे खर्च केले नाही तर तुम्ही निवडून येणार नाही आता आमच्याकडं पैसेच नाही आम्ही विस्थापित झालेले माणसं आम्ही पैसे आणायचे कुडून विस्थापित झालेले माणसं आम्ही पैसे आणायचे कुठून आता खऱ्या अर्थाने हा संघर्ष आमचा प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांचा आहे